Satyamev Jayate news dot com.
Shiv Sena Thackeray गटाचे नेते आदित्य ठाकरे यांच्या प्रचार सभाचा धडाका सुरू झालाय. गुरुवारी आदित्य ठाकरेंची धारावीत प्रचार सभा झाली. धारावी लुटू द्यायची नाही असे म्हणत आदित्य ठाकरेंनी भाजपवर तोफ डागली.
धारावी ही अख्ख्या आपल्या मुंबईच्या लढ्याचं केंद्रबिंदू झालेलं आहे आणि हे केंद्रबिंदू एवढ्यासाठीच झालेलं आहे. हे जरा बुके नंतर घ्या ना, बुके खालती घ्या, थांबा ना, सत्कार वगैरे नको आहेत आता मला. धारावीचं केंद्रबिंदू एवढ्यासाठीच झालेलं आहे कारण ज्या प्रकारे अदानी आणि अदानी समूह धारावीमध्ये मनमानी करून धारावीला लुटायला निघालेले आहेत, आपण सर्वांनी ठरवलेलं आहे की धारावी त्यांना लुटू द्यायची नाही. अनेक गोष्टी बोलण्यासारख्या आहेत, पण अनेक गोष्टी बोलत असताना मला वाटतं थेट मुद्द्यावर येणं गरजेचं आहे. धारावीचा पुनर्विकास आपल्या सर्वांना पाहिजे, बरोबर आहे? धारावीमध्ये घर आपल्या सर्वांना पाहिजेत, बरोबर आहे? मी आता गेले दोन अडीच वर्ष अनिल देसाई साहेबांबरोबर, साईनाथ बरोबर, आमच्या सोबत जे सगळे आहेत, इथे मंडळी बसलेली आहे, यांच्या सोबत जवळपास प्रत्येक एरियात गेलेलो आहे. आज आपण कपडा मार्केटमध्ये आलोय. मागच्या वेळी मी कोळीवाड्यात होतो, कुंभारवाड्यात येऊन गेलो आणि सगळीकडे फिरताना मला सगळेच लोक एक सांगतायत की हमें घर चाहिए, लेकिन हमें सबको घर चाहिए, किसी को यहाँ से निकालने का जरूरत नहीं है. पुनर्विकास सगळीकडे होत असतो, पुनर्विकास हा झाला पाहिजे. आपली सगळी जी वस्ती आहे इथे चांगले इमारती आले पाहिजेत, सगळ्यांना घर मिळालं पाहिजे. पण आज निर्णायक लढाई ही एका अशा क्षणावर येऊन पोचलेली आहे की ह्या मुंबई महानगर निवड निवडणुकीत, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत तुमचं मत ठरवणार आहे की ही धारावी आणि मुंबई धारावीच राहणार आणि मुंबईच राहणार की अदानिस्तान होणार. तुम्हाला ठरवायचंय. तुम्हाला धारावी ही धारावी म्हणून पाहिजे की अदानिस्तान करून पाहिजे, हे तुमचं मत ठरवणार आहे. मुंबईचं चित्र बदलायचं आहे की मुंबईला मुंबई पण मुंबईचं ठेवायचं आहे, हे तुम्ही ठरवणार आहात. कारण पुढच्या दोन तीन दिवसामध्ये अजून काही काही लोक येतील, भाजपाचे लोक येतील, एकनाथ शिंदेचे लोक येतील, ते सगळे चोरांच्या टोळे येतील आणि तुम्हाला सांगतील, अरे आपको पैसा दे रहा हूं ना, निकल जाओ यहाँ से. तुम्ही जाणार आहात?
ते तुम्हाला पैसे देतील आणि मतं मागण्याचा प्रयत्न करतील, मतं विकत घेण्याचा प्रयत्न करतील, तुम्ही जाणार आहात? आपल्यामध्येच हिंदू मुस्लिम हा वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करतील, तुम्ही भांडणार आहात? आपल्यामध्येच भाषेवरनं वाद निर्माण करण्याचा प्रयत्न होईल, तुम्ही विखुरले जाणार आहात का? हे मी सातत्याने तुम्हाला का विचारतोय, कारण गेले दोन अडीच वर्ष तुमच्यामध्ये अनेक ह्या लोकांनी गुंड सोडले, दादागिरी करून घेण्याचा प्रयत्न केला, बाउन्सर्स आणले होते. पण कोळीवाड्यात पण मी जेव्हा गेलो होतो तेव्हा त्यांनी मला सांगितलं की साहेब आमच्याकडे बाउन्सर्स आले, आमच्याकडून बाउन्सर्सनी आम्हाला घराबाहेर काढण्याचा प्रयत्न केला, आम्ही त्यांना फटकून परत पाठवलेलं आहे. ही धारावी आहे, ही धारावीची ताकद आहे. अनिल देसाईजी, मागच्या वर्षी मला आठवतं तुम्ही इथेच आला होतात. अदानी जो एक प्रयत्न करत होता किंवा भाजप एक प्रयत्न करत होता की इथे ही जी एकजूट आहे धारावीची ही मोडण्यासाठी इथे मस्जिदीवर ते बुलडोजर चालवणार होते, बरोबर ना? आणि तेव्हा फक्त मुस्लिम बांधवांनी नाही तर हिंदू बांधवांनी देखील सांगितलं होतं की बुलडोजर जर तुम्ही मस्जिदीवर नेणार असाल तर पहिलं आमच्यावरनं न्या, मग तुम्ही करा. हे हिंदू लोक तिकडचे सांगत होते. कोळीवाड्यावर पण तसंच झालं होतं. आणि भाजपला मी सांगू इच्छितो, इथे हिंदू मुस्लिम नाही आहेत, ही धारावी आहे. इथे मराठी अमराठी नाही आहे, ही धारावी आहे. ही धारावी दिवस रात्र मेहनत करणारी धारावी आहे. तुम्ही इथे विखुरण्याचा प्रयत्न करू नका, विष पसरवण्याचा प्रयत्न करू नका.